नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आता जून महिन्यामध्ये बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्यांचा लाभ बंद झालेला आहे. तर आता ज्या बहिणींचा लाभ बंद झालेला आहे त्या बहिणींनी आता यापुढे काय करायचं आहे, त्याच्यावर काय उपाय आहे? तर लाडक्या बहिणींनो, घाबरू नका, चिंता करू नका. जर तुम्ही लाभार्थी महिला आहेत आणि तुम्ही जर पात्र बहिणी आहेत तरीसुद्धा जर तुमचा लाभ बंद झालेला असेल तर तुम्ही आता यापुढे काय करायचं आहे आणि तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने काही तक्रार करता येत नाही आहे, तुम्हाला कुठेही काही कंप्लेंट करता येत नाही आहे ऑनलाईन पद्धतीने, तर ऑफलाईन कशी तक्रार करायची की जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ पुन्हा यापुढील सर्व हप्ते तुम्हाला मिळतील, तुम्हाला पुन्हा सर्व लाभ सुरू होईल. त्यासाठी आपण काय उपाय केला पाहिजे, कुठे तक्रार करायची आहे, कुठे अर्ज करायचा आहे, कशा पद्धतीने सर्व करायचं आहे, हे आपण सर्व सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. तर लाडक्या बहिणी, काळजी करू नका, चिंता करू नका. तुमचा लाभ जर बंद झाला असेल तर तुम्हाला शंभर टक्के लाभ प्राप्त होईल. परंतु तुम्हाला ज्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये सर्व सविस्तर माहिती सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्हाला सर्व तसंच करावं लागेल, तरच तुमची तक्रार नोंदवली जाईल आणि तुमचा फॉर्म हा पुन्हा लाडकी बहीण योजनेमध्ये तुमचा फॉर्म मंजूर होईल आणि तुम्हाला पुन्हा लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते तुम्हाला पुन्हा मिळायला सुरुवात होणार. लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही पुन्हा पात्र बहिणी होणार. जर तुम्ही तुमचं जर चुकून सरकारकडनं जर तुमचं आता जसं बघा की मागे मी तुम्हाला सांगितलं होतं, म्हणजे जे नियमात आहे लाडकी बहीण योजनेचा जो नियम होता की एकाच कुटुंबामध्ये फक्त दोनच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे, जसं की एक मॅरिड आणि एक अनमॅरिड. त्या पद्धतीने जर तुम्ही लाभ घेतला नसेल, समजा पात्र बहीण असूनही तिला अपात्र केलं गेलेलं असेल आणि सरकारकडून जर चुकून तुम तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढलं असेल तर अशा बहिणींनी काय करायचं, तक्रार कशी करायची, ते सर्व आपण आता या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी ऑफलाईन पद्धतीने आता तुम्ही तक्रार कशी करायची आहे, कुठे जायचं आहे, ते आपण आता सर्व सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघू. लाडक्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी, संपूर्ण माझी ऑडियन्स, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल, चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच तुम्हाला सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर मिळतील. सर्व खरी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळते हे तर माहीतच आहे. तर सर्व तुम्हाला खरे उपाय आणि अधिकृत अपडेट तुम्हाला सांगत आहोत, कारण की आता सरकारने आता नवीन उपाय आणलेला आहे. तुम्ही ऑफलाईन पद्धतीने कशी तक्रार करायची, आता एफ एस सी हे नवीन ऑप्शन सरकारने काढलेलं आहे, कारण की हजारो अशा बहिणी आहेत की त्यांनी तक्रार केलेली आहे. ज्या बहिणी पात्र आहेत अशा हजारो बहिणींनी तक्रार केलेली आहे. आता त्या बहिणींना पुन्हा लाभ सुरू होणार आहे. जर तुम्ही सुद्धा लाभार्थी महिला असाल, पात्र असाल, तर तुम्ही यापुढे कशी तक्रार करायची आपण या व्हिडिओमध्ये सर्व सविस्तर बघूया.
तर तुम्हाला सर्वात आधी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर जायचं आहे. समजा तुम्ही तिथे जर जाऊन तुम्हाला असं येत नसेल की बघा तिथे तुम्हाला तुमचं I D number टाकावा लागतो, मोबाईल नंबर टाकावा लागतो, सर्व तुम्हाला इथे डिटेल्समध्ये माहिती भरावी लागते. जर तुम्हाला अशा पद्धतीने सरकारी पोर्टलवर जाता येत नाहीये, सर्व तुम्हाला अशी सर्व माहिती भरता येत नाहीये, तर पुढे काय करायचं आहे? अशा पद्धतीने बघा अपीलसुद्धा आता इथे करता येतं ऑनलाईन पद्धतीने. आणि इथे आता जे ग्रेव्हन्स ऑप्शन आहे ते सुद्धा तुम्हाला ऑप्शनवर जाऊन तक्रार नोंदविता येते. या पद्धतीने जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने जर तक्रार नोंदवता नाही येते तर आपण काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने ज्या बहिणींना येतं ऑनलाईन त्या बहिणी अशा पद्धतीने करू शकतात. ऑनलाईन पण तुम्ही तक्रार नोंदवू शकतात. लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर जायचं आहे, तिथे तुम्हाला तुमचं सगळं कॅप्चा वगैरे भरायचा आहे, मोबाईल नंबर भरायचा आहे, तुमचा I D number जो आहे तुमचा तो अर्जाचा तो भरायचा आहे. तर बघा इथे जिथे मी तुम्हाला लाल बाण दाखवते ना तिथे ग्रेव्हन्स ऑप्शन आलेला आहे, ते तुम्हाला ग्रेव्हन्स ऑप्शन्स तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला सर्व ऑप्शन्स येतात आणि त्या पद्धतीने तुम्ही तक्रार ऑनलाईन नोंदवू शकतात. पण जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तक्रार नोंदवता नाही येते तर तुम्ही काय करायला पाहिजे, काय केलं पाहिजे तुम्ही? तर बघा लाडक्या बहिणी घाबरू नका, काळजी करू नका. बघा जर तुम्हाला तुम्ही बहिणी जर शिकलेल्या नसेल, तुम्हाला कोणाची मदत होत नसेल आणि जर तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवरून जर फॉर्म भरला असेल तर काय करायचं आहे? बघा तुम्ही तालुका पातळीवर तुम्ही जाऊन तालुकावर प्रत्येक बहिणीचं जे आहे गाव आहे तिथे तालुका असतो, तालुका पातळीवर जाऊन तुम्हाला नोंद करायची आहे. तर कुठे नोंद कराल तुम्ही? बघा महिलांचा लाभ आपोआप बंद होत आहे. एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांचे लाभ आता बंद केलेले आहे. लाभ बंद झालेल्यांना नावापुढे R T O reject, other scheme beneficiary आणि आता F S C multiple in family असा शेरा आहे. बघा आता F S C multiple in family असा ऑप्शन सुद्धा आता आलेला आहे आणि आता हे महिला व बालविकास विभागाने हे अपडेट अधिकृत अपडेट दिलेले आहे. आता समजा दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असेल एका एकाच कुटुंबातील, तर आता अशा बहिणींचं नाव आता कमी केलेलं आहे. आणि बघा आर टी ओ म्हणजे ज्यांच्याकडे चार चाकी आहे अशा बहिणींना सुद्धा आता लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढलेलं आहे. तर आता त्याच्यासोबतच आणखी एक ऑप्शन आलेला आहे एफ एस सी, म्हणजेच एफ एस सी म्हणजे मल्टिपल इन फॅमिली. म्हणजे आता तुम्ही समजा एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असेल तर अशा आता बहिणीसुद्धा आता लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढलेल्या आहे सरकारने. परंतु तीनपेक्षा समजा तीन बहिणी, तिघीच्या तिघी बहिणी जर लाडकी बहीण योजनेतून तुम्हाला जर सरकारने बाहेर काढलं असेल आणि त्यातल्या जर दोन बहिणी तुम्ही पात्र असाल तर तुम्ही तक्रार कुठे नोंदवाल? तर बघा, जर तुम्हाला काही येत नसेल, काही बहिणी माझ्या शिकलेल्या नसतील, घरामध्ये तुम्हाला कोणी मदत करणारं पण नसेल की बुवा यापुढे आता कसं करायचं, कशी तक्रार नोंदवायची, तर बघा, आपलं महिला व बालविकास विभाग जो आहे हे प्रत्येक तालुका पातळीवर प्रत्येक तालुक्याला यांचं अधिकृत आपलं ऑफिस आहे. कोणाचं? तर महिला व बालविकास विभागाचं. तिथे जाऊन तुम्ही तक्रार करू शकतात की तुम्ही पात्र बहिणी आहेत आणि तुम्ही पात्र बहिणी असूनही तुमचा फॉर्म हा कॅन्सल झालेला आहे, तुम्हाला लाडकी लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढलेला आहे. तर तुम्ही काय करायचं, तालुका पातळीवर जायचं, तिथे महिला व बालविकास विभागाचं ऑफिस आहे, कार्यालय आहे, तिथे जायचं आहे. तिथे तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे, तुम्हाला तिथे अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर तुम्ही तिथे सगळं सांगायचं आहे, लेखी अर्ज द्यायचा आहे की आम्ही पात्र लाभार्थी आहोत तरीसुद्धा आम्हाला लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढलेलं आहे, तर कृपया करून आम्हाला पुन्हा लाभ मिळावा, पुन्हा आम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये घ्यावं, अशा पद्धतीने तुम्ही लेखी अर्ज करायचा आहे. लेखी अर्ज केल्यानंतर तुम्ही तो तिथे त्या ऑफिसमध्ये महिला व बालविकास कार्यालयामध्ये तुमचा अर्ज तुम्हाला तिथे द्यायचा आहे आणि त्यासोबतच तुम्हाला तुमच्या अर्जाचा I D द्यायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर द्यायचा आहे. जो मोबाईल नंबर तुम्ही अर्जामध्ये लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जो नंबर दिला होता मोबाईल नंबर, तो मोबाईल नंबर द्यायचा आहे, तुमचा फोटोसुद्धा द्यायचा आहे. हे सर्व तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे आणि तालुकाच्या ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये तुम्हाला हे सर्व अर्ज, तुमचा फोटो, मोबाईल नंबर आणि तुमचा अर्जाचा I D I D number तो सगळं तुम्हाला हे सर्व सगळं द्यायचं आहे आणि तुमची तक्रार करायची आहे. म्हणजे तुम्हाला पुन्हा लाभ सुरू होईल आणि पुन्हा तुम्हाला सर्व हप्ते यायला लागणार. बघा, महिलांना तक्रार नोंदविता येते. याशिवाय महिला व बालविकास कार्यालयात किंवा तालुक्यातील बालविकास प्रकल्प कार्यालयांमध्ये देखील ऑफलाईन अर्ज करता येतो, ऑफलाईन तक्रारी करता येतात, ऑफलाईन तक्रारी अर्ज देता येतो. इथे तुम्हाला मी अधिकृत अपडेट दाखवत आहे. ज्या लाडक्या बहिणींना अर्ज करता येत नाही, ऑनलाईन करता येत नाही, त्या बहिणींनी काय करायचं आहे तर महिला व बालविकास विभागाचा प्रकल्प प्रत्येक तालुक्या पातळीवर त्यांचं कार्यालय आहे, त्या कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला ऑफलाईन तक्रारी अर्ज करायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला सर्व काय काय द्यायचं आहे ते पण मी तुम्हाला सर्व सविस्तर सांगितलेलं आहे. सर्व लाडक्या बहिणी, सर्व पूर्ण व्हिडिओ पहिलेपासून शेवटपर्यंत नीट बघा, तुम्हाला सर्व कळेल. आणि जर तुम्हाला काही नाही कळालं तर कमेंट करा, म्हणजे मी त्याच्यावर लगेच पुढचा व्हिडिओ घेऊन येणार. तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करा, म्हणजे तुम्हाला यापुढे येणारे सर्व हप्ते, लाडकी बहीण योजनेचे हप्ते तुम्हाला मिळत राहतील. कारण की आता सरकारने अशा अशा भरपूर बहिणी आहेत, हजारो बहिणी आहेत की त्यांना ऑफलाईन पद्धतीने आता अर्ज करता येत नाहीत आणि त्यांनी आता अर्ज केलेला आहे. कारण की आता हजारो बहिणींनी तक्रार दाखल केलेली आहे, तर त्यांना सुद्धा पुन्हा लाभ सुरू होणार आहे. तर तुम्हाला सुद्धा पुन्हा पूर्ववत लाडक्या बहीण योजनेचे यापुढे येणारे चार वर्ष लाडकी बहीण योजना सुरू राहणार आहे. तर तुम्हाला प्रत्येक हप्ता यापुढचा चार वर्ष हप्ता मिळावा असं वाटत असेल तर या पद्धतीने तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करा, म्हणजे तुम्हाला सर्व हप्ते पद्ध यापुढे चार वर्षापर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते मिळत राहतील. तर सर्व लाडक्या बहिणी या पद्धतीने ऑफलाईन पद्धतीने लवकरात लवकर अर्ज करा, म्हणजे तुम्हाला पुन्हा सर्व लाभ प्राप्त होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करा.